नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करते. तर आज बाजारातनं आलेली आहेत मस्त अशी लांब लांब भरिताची वांगी. तर थोडी वेगळी आहेत, मी पण पहिल्यांदाच बनवते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर वांगी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता याला भाजून घ्यायचं आहे, ते फुटू नये म्हणून याला छिद्र पाडून घेणार आहे आणि जाळीवर मी भाजून घेणार आहे. तर यातली 3 वांगी मी छिद्र पाडून जाळीवर ठेवून घेणार आहे. आता उरलेली वांगी एका कढईमध्ये घालून घ्यायची आहेत. तर अंदाज बघून घेतला, हे वांगं थोडं छोटं आहे त्यामुळे मी याची फक्त देठ काढून घेतलं आणि याला छिद्र पाडून घेतलं. तर दुसरंही वांगं घालून घ्यायचं आहे, पण त्याचं देठ कापून घेतलं आणि वांगं थोडं मोठंच आहे त्यामुळे मी त्याचे 2 भाग करून घेतले. उरलेल्या वांग्याचे पण असेच मी 2-2 भाग करून कढईमध्ये घालून घेतलेत. तर बघू शकता मस्त असे गॅस चालू करून कढई मी गॅसवर ठेवली आहे आणि जाळीच्या खालचा सुद्धा गॅस मी चालू करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हे सर्व वांगे व्यवस्थित भाजून घ्यायचे, अधनंमधनं याला पलटत राहायचं आहे. आणि कढईमध्ये जे वांगे घातलेले आहेत त्यामध्ये थोडं तेल घालून घेऊयात आणि यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर वांगे भाजा किंवा तेलामध्ये परतून घ्या, भरीत तर आपल्याला एकत्रच करायचं आहे. फक्त मी पद्धत 2 दाखवल्या आहेत भाजून घ्यायच्या. मला तर कढईमध्येच परतून घेतलेलं आवडतं. तुम्हाला कोणती पद्धत आवडते कमेंट करून नक्की सांगा. तर इथे मी कांद्याची पात न घेता फक्त ओले कांदे कापून घेतलेले आहे समोरचा भाग, आणि अर्धा टोमॅटो मी कापून बारीक चिरून घेतलेला आहे व अर्धा टोमॅटो आपण पुढे इथे वापरून घेऊयात. वांगे थोडे परतून घ्यायचे आहेत जेणेकरून खालचा भाग जास्त जळू नये आणि त्यामध्ये मी अर्धा टोमॅटोचे 2-3 काप करून घालून घेतलेले आहेत. झाकण ठेवून घेऊयात. एक गाठा लसूण सोलून घेणार आहे, अंदाजे एक 10 ते 15 पाकळ्या मी सोलून घेणार आहे. आता ठेचून न घेता याच्या आपल्याला मस्त असं हा चिरून घ्यायचा आहे बारीक बारीक, कारण चिरलेला लसणाचा ज्यावेळेस आपण तो तळून घेतो त्याची चव खाता वेळेस वेगळीच लागते. तर लसूण चिरून घेतला आहे आणि वांगे पण मस्त असे आपले भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी व्यवस्थित सर्व बाजूने भाजून घेतलेले आहेत आणि गॅस बंद करून चेक करून घेतले, मस्त असे मऊ झालेले आहेत. आणि कढईतले सुद्धा वांगे तुम्ही बघू शकता त्याच पद्धतीने परतून झालेले आहेत. अगदी मी सर्व वांगे व्यवस्थित चेक करून बघितले आणि सर्व वांगी व्यवस्थित भाजून झालेली आहेत, मऊ झालेली आहेत. थंड होत आहे तोपर्यंत जाळीवरचे वांगे जे आहेत हाताला थोडंसं पाणी लावून याची साल काढून घ्यायची आहेत. गरम असतात त्यामुळे हाताला पाणी लावलं की चटकेही बसत नाहीत आणि साल पण व्यवस्थित निघून येतात. तर बघू शकता वाफा निघताय यामधनं.
आता जे कढईमध्ये आपण परतून घेतलेले वांगी आहेत ती सुद्धा चाकूने थोडं मधनं चिरून घ्यायचं आणि त्याला खुल्लं करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यातली वाफ असते ती निघून जाईल. सालं जर तुम्हाला असं वाटलं असेल की जास्त भाग जळालेला आहे किंवा काळपट झालेला आहे ते तुम्ही काढून घेऊ शकता, अन्यथा सालं काढायची गरज नाही आहे. उलथण्याच्या साहाय्याने फक्त बारीक बारीक मी काप करून घेतलेले आहे. तुम्हाला हवे तर तुम्ही जास्त बारीक करू शकता. त्याच कढईमध्ये 2 पळ्या मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये गरम झाल्यावर मोहरी आणि जिरं घालून तडतडून घेतलं. त्याचबरोबर कढीपत्ता घालून घेतला. हलकासा परतून घ्यायचा आहे, जास्त परतून नाही घ्यायचा. आणि त्यामध्ये कापून घेतलेला लसूण मी यामध्ये घालून घेतलेला आहे. तो पण हलकासा लाल होईपर्यंत आधी आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि नंतरच यामध्ये आपण चिरलेला कांदा घालून घेऊयात. कांदा आपला जो ओला आहे त्यामुळे तो जास्त लालसर होत नाही, अगदी असाच प्रकारचा तो पांढरा राहतो. तर थोडा परतून झाला की त्यामध्ये मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, टोमॅटो घालून घेतलेला आहे आणि मस्त असं 1-2 मिनटं व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार तिखट आणि हळद घालून घेतलेले आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडी कोथिंबीर मी सुरुवातीलाच फोडणीमध्ये घालून घेणार आहे आणि परतून झाली की त्यामध्ये कुस्करून घेतलेले जे आपण तळून घेतलेली वांगे किंवा भाजून घेतलेली वांगे आहेत ती घालून घ्यायची आणि परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त असं परतून घेतलेलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर मस्त असं गरम गरम भरीत बघताच तोंडाला पाणी सुटलं की नाही. त्याचबरोबर मी ही मल्टीग्रेन आट्याची भाकरी पण बनवून घेतलेली आहे. तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा चपाती कशाच्याही सोबत खाऊ शकता. तर भाकरी थापून घेतलेली आहे, अगदी पातळ अशी ही भाकरी मी थापून घेतलेली आहे. पाणी आपण याला लावून घेऊयात आणि पलटून घेऊयात. तर तुम्हाला जर अशी मल्टीग्रेन भाकरी बनवायची असेल तर याचा पूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की बघा आणि अशीच पौष्टिक अशी भाकरी बनवून खा. टंब अशी भाकरी फुगलेली आहे, बघू शकता तुम्ही. भाकरी फुगली म्हणजे समजायचं भाकरी एकदम व्यवस्थित झालेली पण आहे आणि भाजलेली पण आहे. तर मस्त अशी भाकरी भाजून घेतली, गरम गरम भरीत, त्यासोबत कांदा, मिरची आणि फोडून घेतलेल्या भाकरीवर थोडं तूप लावून घेऊया, म्हणजे टेस्ट अजूनच वाढेल याची. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.